इंडियन दलित सेना सोलापूर शहर संघटक यशोदा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. इंडियन दलित सेना सोलापूर शहर संघटक यशोदा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 12 जुलै 2024 रोजी इंडियन दलित सेनेच्या सोलापूर शहर संघटक यशोदा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्काराचा कार्यक्रम संपन्न झाला. जिल्हा परिषद आवारातील भारतीय संविधान कोनशिलेला प्रेरणास्रोत मानून विविध सामाजिक विधायक कार्याच्या माध्यमातून संघटनेचे कार्य तळागाळातील वंचित पीडित घटकापर्यंत पोहोचवावे या उद्देशाने इंडियन दलित सेना सोलापूर शहर संघटक यशोदा सोनवणे यांच्यावर जबाबदारी सोपवलेली असून त्यांनी धडाडीने कार्य करावे, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असा मानस इंडियन दलित सेनेचे संस्थापक देविदास दुपारगुडे यांनी शुभेच्छारूपी मनोगतातून व्यक्त केले. तर यावेळी शहर अध्यक्ष युवराज मुळमाने यांनीही यशोदा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त मनोगत व्यक्त करीत वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त इंडियन दलित सेनेचे संस्थापक देविदास दुपारगुडे, युवराज मुळमाने शहर अध्यक्ष, छाया वाघमारे जिल्हा उपाध्यक्ष, उस्मान खराडी सल्लागार, रवी साळुंके संघटक, किसन नागणे शहर उपाध्यक्ष, रुक्मिणी नागणे उपाध्यक्ष, देवा सोनवणे शहर सल्लागार, लक्ष्मी लोंढे जिल्हा संपर्क प्रमुख, सुधीर डोळे प्रसिद्धी प्रमुख आदींसह इंडियन दलित सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.